परंतु या शाळांपासून तर सरकारी दवाखान्यांच्या टोलेजंग इमारतींपर्यंत आणि आश्रमशाळांच्या अद्ययावत बिल्डिंग पासून इंग्रजी माध्यमाच्या शाळेपर्यंत, एम टी डी सीच्या बिल्डिंग मधून रोजगार उपलब्ध करून देण्यापासून, रस्ते, लाईट आणि पाण्यापासून, पडकई योजनेपासून आदिवासींच्या दारात स्ट्रॉबेरी लावण्यापर्यंतचं काम नामदार साहेबांनी केलं. मात्र साहेब, या इलेक्शनच्या वेळेला आपल्याला फटका बसला आणि आमच्या जिल्हा परिषद गटातून आपलं मताधिक्य थोड्याफार प्रमाणात कमी झालं. मात्र हे मताधिक्य कमी होण्याचं कारण साहेब आपल्यावरचं प्रेम, आपल्यावरचा विश्वास हा आदिवासी समाजाचा तसूभरही कमी झालेला नाही. मात्र साहेब, या तालुक्यामध्ये आपण जे आजपर्यंत कडू कधी घडू दिलं नाही ते जातीपातीचं राजकारण आणि आदिवासींचं आरक्षण याच्यावरून समाजामध्ये तेढ निर्माण केली गेली. साहेब, अमुक पक्ष सत्तेत आला तर आरक्षण जाईल आणि तमुक पक्ष सत्तेत आला म्हणजे आरक्षण राहील ही भीती आदिवासींच्या डोक्यामध्ये घालण्यात आली. पण साहेब, काही गोष्टींवरती येणारा काळ हा उत्तर असतो आणि या येणाऱ्या काळानं या खोटं बोलणाऱ्यांना उघडं पाडलेलं आहे. आजपर्यंत कोर्टानं दिलेले निर्णय याचं उदाहरण आहे. अमुक पक्ष सत्तेत आला म्हणून त्याच्या बाजूने निर्णय होत नसतो आणि तमुक पक्ष विरोधात राहिला म्हणून त्याच्या बाजूने इथं निर्णय होत नसतो. हा निर्णय कोर्टामध्ये होतो आणि कोर्ट हे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालतं आणि त्याच संविधानाला मानणारा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, म्हणून मला त्याचा अभिमान आहे. ज्यावेळी आमच्याकडे लोकांना सांगायला काहीच नसतं त्यावेळी आदरणीय काका विचारांवरती घाव घातला जातो, कारण आमच्या जवळ सांगायला एकही काम नाही, आमच्या जवळ सांगायला विकास नाही, आमच्या जवळ सांगायला कोणाला रोजगार दिला ते नाही. आणि जेव्हा हे सगळं नसतं तेव्हा समाजाच्या डोक्यामध्ये जो समाज ज्या विचारांवर उभा राहिलाय त्या विचारांवर घाव घातला जातो. या विचारांवर घाव घालत असताना हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फुले, शाहू आणि आंबेडकरांच्या विचारांवर चालणारा आणि त्यांचे विचार जपणारा पक्ष आहे. आणि याच विचारांचे पाईक असणाऱ्या नामदार साहेबांवरती आणि दादांवरती मी या सर्वांचा कार्यकर्ता आहे, त्याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे याचा मला अभिमान आहे. पक्षात येण्या अगोदर संघटनेमधून अनेक कामांना मी वाचा पडलो, संघटनेचे कार्यकर्ते सोबत घेऊन अनेक आंदोलनं केली, निदर्शनं केली, मोर्चे केले, उपोषणं केली. मात्र या सगळ्यातून आदिवासी भागातील फक्त प्रश्न मांडता आले, प्रश्न सोडवता आले नाही. आणि मग ज्या विचारांनी आलो होतो त्या विचारांना इथं येऊन खऱ्या अर्थानं ताकद मिळाली. जे प्रश्न मांडले होते ते सोडवणे ही आपली नैतिक जबाबदारी बाळगून पक्षामध्ये प्रवेश केला आणि सांगायला आनंद वाटतो. आज मी पक्षात येऊन आनंदी आहे, कारण त्यावेळेला मी समाजाचा मांडलेला प्रत्येक प्रश्न दादांच्या आणि साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यामुळे सुटत आहे.
आज दोन दिवसापूर्वी या कातकरी समाजाला हक्काचं घरकुल मिळावं म्हणून त्यांना जागा मिळावी यासाठी नुकतीच मीटिंग झाली. साहेबांच्या माध्यमातून फुलवडे, पिंपळगाव, शिडोली या ठिकाणी कातकरी बांधवांना घरासाठी आपण जागा उपलब्ध करून दिली. पुढील गावांसाठी सुद्धा आपण जागा उपलब्ध करून देत आहोत. तालुक्याचं भूषण असणाऱ्या लायन हार्टेड होनाजी भागू केंगले यांच्या स्मारकासाठी या डीपीआर बनवण्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबर आदरणीय सभापती प्रकाशरावजी घोलप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही धरणग्रस्त आहेत त्यांच्या जमिनी देण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. पुनर्वसित गावाच्या ग्रामपंचायतींचे ठराव आज मंत्रालयापर्यंत जाऊन पोहोचलेले आहेत. आदरणीय सभापती गावारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली औफ्यामध्ये, औफे खोऱ्यामध्ये अकरावी बारावीची व्यवस्था व्हावी, घोडेगावमध्ये हॉस्टेल व्हावं, पोखरीला नवीन हॉस्टेल व्हावं यासाठीच्या सर्व फाईल नामदार साहेबांच्या मार्फत मंत्रालयापर्यंत जाऊन पोहोचलेल्या आहेत. आज कुंभमेळ्याच्या निमित्ताने कोट्यावधींचा निधी भीमाशंकरला आलेला आहे आणि हे सगळं ज्यांच्यामुळे होत आहे, ज्यांच्यामुळे या कामांना गती आहे, गती मिळत आहे, त्या आदरणीय नामदार साहेबांचा मी समाजा वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि हीच कामं.